चवळी हे एक पौष्टिक कडधान्य आहे आणि आठवड्यातून एकदा तरी आपण हे खाल्लं पाहिजे. तर नमस्कार मंडळी, मी आहे रोहिणी आणि Foody Rohiniमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज बनवली होती चवळीची भाजी, म्हटलं तीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. कशी वाटते मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर इथे एक वाटी चवळी घेतलेली आहे आणि ती भिजवलेली नाही आहे, ती न भिजवताच घेतलेली चवळी आहे. तर इथेच पहिलं स्वच्छ धुवून घेऊया चवळी. यानंतर कुकरमध्ये पाणी टाकूया. चवळी शिजेल इथंपर्यंत पाणी टाकूया आणि कुकर लावून देऊया. तो कुकर गॅसवरती ठेवलेला आहे आणि आपण ह्याच्या आठ ते दहा शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे चवळी मऊ शिजली जाईल. यानंतर आपण कुकरचं झाकण खोलून बघूया. तर खूप छान अशी चवळी शिजली गेलेली आहे, अगदी मऊसूत शिज शिजली गेलेली आहे चवळी. आणि मी तुम्हाला चेक करून सुद्धा दाखवते की चवळी कशी शिजली आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, चवळी छान अशी शिजली गेलेली आहे. यानंतर आपण इथे थोडीशी चवळीला स्मॅश करून घेऊया, म्हणजे चवळी दाटसर होईल आणि त्याचा रस्सासुद्धा खूप छान लागेल खाण्यासाठी. यासाठी ते मी थोडंसं स्मॅश करून घेतले पळीच्या साहाय्याने. यानंतर गॅसवरती कढई ठेवलेली आहे, तसेच दोन ते तीन चमच तेलसुद्धा टाकून घेतलेलं आहे. यानंतर यामध्ये मी खूप सारे जिरे टाकून घेतलेले आहेत. जिरे हलकेसे असे फुलले गेले की त्यामध्ये मी खूप सारा कांदा टाकून घेतलेला आहे. कांदासुद्धा आपल्याला अगदी दोन मिनिटभर परतून घ्यायचा आहे. हलकासा मऊ झाला कांदा की त्यामध्ये आपल्याला अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकायची आहे आणि कांदासुद्धा इथे मऊ झालेला आहे. यानंतर इथे मी पेस्ट टाकून घेते. हे आलं लसूणची पेस्ट आपण अगदी दोन मिनिटभर परतून घेऊया तेलामध्ये, खूप छान असा स्मेल येईल. यानंतर यामध्ये मी दोन टोमॅटो कापून ठेवलेले आहेत ते टाकूया आणि टोमॅटोसुद्धा दोन मिनिटभर परतून घेऊया, म्हणजे टोमॅटो मऊ झाला की त्यामध्ये आपल्याला एक बेसिक मसाले ॲड करायचे आहेत. तर इथे हळद पावडर टाकलेली आहे, तसेच लाल तिखटसुद्धा टाकून घेते. धना पावडर टाकलेला आहे, याचबरोबर गरम मसालासुद्धा टाकते. हे सर्व मसाले आपण एकजीव करून घेऊया.
सर्व मसाले एकजीव झाले की त्यामध्ये आपण जे चवळी स्मॅश करून घेतलेली आहे ते टाकूया. आणि इथे चवळी टाकून घेते. आणि चवळीलासुद्धा अगदी मिक्स करून घेऊया. यानंतर आपल्याला हवा तेवढा रस्सा बनवायचा आहे. तर इथे मी थोडंसं गरम पाणी टाकून घेते आणि ते परत एकदा मिक्स करून घेते. आणि हा एकदम असा दाटसर रस्सा तयार झालेला आहे. यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठसुद्धा मिक्स करून घेऊया भाजीमध्ये. याबरोबर आपल्याला खूप सारी कोथिंबीरसुद्धा टाकायची आहे. याने भाजीला खूप छान अशी चव येईल आणि खायलासुद्धा अगदी कमाल लागेल. आणि ही चवळीची भाजी तयार आहे. एक उकळी फुटायला लागली की गॅस गॅस बंद करायचा. आणि इथे बघू शकता उकळी फुटायला लागलेली आहे. आणि ही चवळीची भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत किंवा राईससोबत सुद्धा सुद्धा खाऊ शकता आणि खायला अगदी भन्नाट लागते. तर तुम्ही कधी करताय मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि तुम्ही कशा प्रकारे चवळीची भाजी बनवता हे सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगा. तर कशी वाटते ही रेसिपी? रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. धन्यवाद.